आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागामध्ये रात्री एकाच वेळी 4 ड्रोननं घिरट्या घातल्यानं नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. यामुळं गावातील तरुणांनी एकत्र येत रात्रभर जागून गस्त घालत ड्रोनचा पाठलाग देखील केला, परंतु डोंगराच्या दिशेने ड्रोन जातात. ड्रोन फिरत असल्यानं नागरिक भयभीत झाले आहेत. प्रशासनानं याबाबत माहिती घेऊन नागरिकांमधील संभ्रम दूर करावा अशी मागणी नागरिक आता करू लागले आहेत. या संदर्भात आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांची घेतलेली ही प्रतिक्रिया पाहूयात.
पूर्व भागामध्ये ड्रोन मोठ्या प्रमाणात फिरतायत, त्याविषयी आपलं काय मत होतं?
गेल्या काही दिवसापासून उत्तर pune जिल्ह्यामध्ये जुन्नर, आंबेगाव, शिरूर, राजगुरुनगर या सगळ्या परिसरामध्ये रात्रीच्या वेळेला ड्रोन फिरतात असं अनेक लोकांनी पाहिलेलं आहे आणि त्याप्रमाणे रिपोर्ट पण केलेला आहे. या संदर्भामध्ये मला प्रशासनाने कळवल्यानंतर मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो. जिल्हाधिकाऱ्यांनी मला हे कबूल केलेलं आहे की ते 15 लाख रुपये तातडीने उपलब्ध करून देतील आणि त्याच्यातून अँटी ड्रोन, त्याला फार फार तर मिसाईल म्हणूया आपण, पण ज्याच्यामुळं खालून ते सोडलं तर तो ड्रोन खाली पाडता येतो, तर ते लवकरच त्याची खरेदी जिल्हाधिकारी करतील आणि त्याचा उपयोग या आपल्या सगळ्या भागामध्ये होईल, जेणेकरून हे जे ड्रोनच्या मार्फत सर्वेक्षण चालतं वगैरे वगैरे हे सगळं थांबून जाईल.
खरं तर काल छगन भुजबळांनी पवार साहेबांची भेट घेतली, आज सुनेत्राताई पवार साहेबांच्या भेटीला गेले होते. काय सगळं भेटीमागची कारण आहे?
मी तुम्हाला भेटायला आलो.
दोन दिवसात पवार साहेब आंबेगाव तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहे आणि ते जनता दरबार आंबेगाव तालुक्यामध्ये घेत आहेत.